तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे म्हणून Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल स्क्रीनवरतीच, कारण की मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय थंबनेल. ओके, आणि थंबनेल बघून तुम्ही आलात असेल, तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकवरती आजचा व्हिडिओ केलेला म्हणून. आज आपण केलेला म्हणून तुम्हाला माहिती असेल सहा जून Shivrajyabhishek सोहळ्यानिमित्त आपण काय केलं म्हणून बॅनर डिझाईन केलेला म्हणून शुभेच्छुक बॅनर डिझाईन असणार आहे. P L P O P S D file तुम्हाला दोन्ही फाईल भेटणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड असू शकतो, तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे. धन्यवाद. ओके, सांगतोय भावांनो परत व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जे जे मी स्टेप करतोय ते तुम्ही फॉलो करायचे आहेत माझ्या मागून. ठीक आहे, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. भावांनो आपल्या साईज असणार आहे इथे बघू शकता. जर ज्यांना व्हिडिओ पूर्ण बघायचा नाही आहे त्यांनी काय करायचे, आपल्या वेबसाईटवरती पी एल पी व पी एस टी फाईलची लिंक तुम्हाला भेटून जाईल. तिथे तुम्हाला जी डिझाईन असेल ती पेड करावी लागणार आहे. जे काही पेमेंट असेल ते पेड करून तुम्हाला फाईल वगैरे भेटून जाईल. ओके, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड लिंक येऊन जाईल. फक्त तुम्हाला एवढंच की जर व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल त्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये डिझाईन भेटून जाणार आहे, फक्त पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. ओके, इमेज साईज बघू शकता आपण, साईज काय ठेवलेलं आहे भावांनो, सेम फाईल असणार आहे पिक्सल लॅब आणि पी एस टी फाईलमध्ये पूर्ण एडिटेबल. ओके, जे पी एन जी फॉर्मॅटमध्ये असणार आहे ते पी एन जी फॉर्मॅटमध्ये भेटेल, जे एडिटेबल असणार आहे ते सर्व एडिटेबल भेटून जाणार आहे. ओके, इथे बघू शकता इंचेसमध्ये आपण साईज ठेवलेली आहे, विड्थ असणार आहे दहा आणि हाईट असणार आहे बारा. ओके, एवढं तुम्हाला बेसिकमध्ये दोन मिनिटामध्ये मी समजवतोय भावांनो, लक्षात घ्या. ओके, दोन मिनिटं आता भावांनो एवढं सर्व जे काय आहे ते पूर्ण तुम्हाला समजवण्यात झालेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता त्या बॅकग्राऊंड. आता हा बॅकग्राऊंड बघू शकता, हा बॅकग्राऊंड मी क्रिएट केला आहे भावांनो. बॅकग्राऊंड कसा क्रिएट केला आहे, तर बॅकग्राऊंडला एक आपण फक्त नॉर्मल इथे बघू शकता मी कलरमध्ये एक इथे बघू शकता तुम्हाला वरती कलर दिसत दिसत असतील. ओके, तर नॉर्मल एक कलर आपण घेतलेला आहे, त्या कलरवरती ना थोडासा बॅकग्राऊंड वगैरे मी ॲडिट केले, लक्षात घ्या. इथे तुम्हाला दिसत असेल बघू शकता एकदम पूर्ण म्हणजे ऑपोजिट त्याची मायनसमध्ये आहे, म्हणून तुम्हाला एकदम लाईटली दिसत असेल. ओके, तर म्हणून ते आपण पूर्ण एकदम मर्ज केलेलं आहे. हा एक बॅकग्राऊंड झालेला आहे. ओके, त्या बॅकग्राऊंडवरती पण अजून भरपूर काम आहे, जेणेकरून पूर्ण आपलं जे Shivrajyabhishek सोहळ्यानिमित्त जे काही बॅनर डिझाईन आपण करतोय त्याचा लुकआउट जो आहे तो म्हणून अजून बदलणार आहे, लक्षात घ्या. हे तर नॉर्मल एक म्हणजे बेसिकसाठी आपण नुसतं बॅकग्राऊंड आहे, लक्षात घ्या, जो तुम्हाला दिसतोय स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर वरती येतो बघू शकता, इथे बघू शकता लेअरमध्ये लक्ष ठेवा. लेअरमध्ये लक्ष जर ठेवलं आणि मी काय करतोय, काय बोलतोय, कोणत्या स्टेपला बोलतोय ते जर तुम्हाला समजलं ना, पूर्ण हमखास डिझाईन तुम्ही बनवू शकता. ओके, आता बघू शकता तुम्ही जर बघितलं असेल ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आला असेल, तुम्ही नसेल बघितला तर सांगून देतोय. अहिल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं आपण बॅनर डिझाईन केलेलं होतं भावनो. त्या बॅनरमध्ये आपण ही जी पी एन जी आहे म्हणजे जो इमेज आहे जे पी जी आहे ते आपण यामध्ये ॲड केलं होतं भावनो, लक्षात घ्या. त्यामध्ये मी सांगितलं होतं का यूज केलेलं आहे भावनो.
तेच आपण याच्यामध्ये यूज केलेलं आहे, कारण की आपल्याला त्याची गरज इथे लागलेली आहे, लक्षात घ्या, बॅनर डिझाईन करण्यासाठी, म्हणून आपण ते इथे ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर येतं बघू शकता आपला जो मेन मुद्दा आहे Shivrajyabhishek Sohala सहा जून, हे जे बॅनर आहे भावना तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, ट्वेंटी सिक्स. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे जे आहे तुम्हाला माहीत असेल. ओके, त्यांचे भावना Shivrajyabhishek सोहळ्यानिमित्त जी काही छत्रपती शिवाजी राजांची आपली दिंडी काढली होती भावना, त्यांची ही एक जे पी जी तुम्हाला इथे दिसत असेल. पूर्ण बेसिकमध्ये सांगतोय भावना, इतिहास लक्षात घ्या, जेवढं मला माहिती आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय आपल्या बॅनर डिझाईनमधून. ओके, असं नाही की बॅनर डिझाईनवरती सांगतोय, जे काय आहे ते आपल्याला जे नॉ जनरल नॉलेज आहे ते पण तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय. ओके, तर इथं बघू शकता ही आपली एक इमेज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल हत्तींवरून भावना त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांची जी काय आहे ती दिंडी निघाली होती, त्याची आपण एक जे पी जी यामध्ये ॲड केलं आहे, तुम्हाला इथे दिसते बघू शकता. एकदम लाईटली कलर आहे, लक्षात घ्या, लाईटली म्हणजे त्याची ऑपोजिट आपण मायनस केले. जर तुम्हाला पूर्ण बघायचं असेल तुम्ही बघू शकता, मी प्ले करून म्हणजे आपलं सॉरी पूर्ण ऑपोजिट जी आहे ती नॉर्मल करून पार्ट दाखवतोय. ओके, हे तुम्हाला भेटून जाणार आहे सर्व गुगलला, फक्त तुम्हाला सर्च करता आलं पाहिजे, लक्षात घ्या. Chhatrapati Shivaji Maharaj H D image जर तुम्ही सर्च केले तुम्हाला भरपूर सारे भेटून जातील, त्यामधून तुम्हाला अनेक इतिहास वगैरे जे काय आहे तो तुम्हाला समजून येईल, लक्षात घ्या. ओके, जो आपले तुम्हाला पूर्ण इतिहासाच्या पानामध्ये तुम्हाला समजलं असेल. ओके, त्याच्यानंतर आता हे झालं बॅकग्राऊंड, बघू शकता. आता ह्याची ऑपोजिट आपण वीस केलेलं आहे, काहीच केले नाही, फक्त ऑपोजिट वीस केलेलं आहे आणि इरेज मारलेलं आहे. लॉक मारतो, लॉक मारल्याच्या नंतर हे तुमच्यासमोर एवढं बॅकग्राऊंड रेडी आहे, बघू शकता. ओके, एकदम बेसिकमध्ये सांगतोय, लक्षात द्या. आजचा व्हिडिओ जो खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. इतिहासामध्ये घडणारा जो क्षण तुम्हाला जो माहीत असेल नसेल माहीत बघूया. ओके, तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी भावनो त्यांचा Shivrajyabhishek Sohala झालेला आहे, लक्षात घ्या, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता एकदम आता हे सण आहे. ओके, हा जो सूर्य आहे तो तुम्हाला माहीत असेल, त्या सूर्याचा आता उपयोग नाही आहे. त्याच्यानंतर एक ब्रश बघू शकता, अजून आपण इथे ब्रश ॲड केलं आहे. त्या ब्रशवरती आता इथे बघू शकता जो पूर्ण एकदम जो राजवाडा तुम्हाला माहीत असेल. ओके, छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त जे सर्व मंत्री वगैरे जे त्यांचे जे कार्य जे होते, ओके, ते सर्व उपस्थित, त्यांचं जे काय इथे इमेजचा जो आहे जो आता आपल्या म्हणजे जे चालू रनिंगला जो डिझाईन केलेला आहे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, आर्किटेक्चरनी तो आपण इथे ॲडिट केलेला आहे, तुम्हाला इथे दिसतोय बघू शकता. त्याला आता आपण झूम म्हणजे त्याची ऑपोजिट स्क्रीन मायनस करणार आहे, लक्षात घ्या. मायनस केल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसून येईल. Okay, seventy four. त्याच्यानंतर इथं बघू शकता हा चाललेला आहे ऑपोजिट मायनस, आपण फक्त त्या शेपमध्येच ॲड केलेलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. इथं बघू शकता हे ऑफ करूया आपण, हे ऑफ करून चालेल आपल्याला. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हे असणार आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला दिसत असेल ए I image आहे भावना, लक्षात घ्या. ए आय जनरेटमध्ये आपण डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामध्येच अजून एक तुम्हाला मी दोन असे सेपरेट सेपरेट असे पी एन जी मी तुम्हाला यामध्ये ॲडिट करून दिलेले आहे. पण मुख्यतः मी भावने तुम्हाला ही ए आयवाली जी आहे डिझाईन म्हणजे जी पी एन जी आहे ती आपण यामध्ये ॲडिट केले बघू शकता क्रॉप वगैरे करून. ओके, त्याच्यानंतर त्याच्या बॅकग्राऊंडला बघू शकता आता आपण तो सूर्य जो तुम्हाला मी स्टार्टिंगला जो आला होता वरती, ओके, तो मी यामध्ये ॲडिट केलेला आहे. बघू शकता बॅकग्राऊंडला आता क्रिएटिव्हिटी येते. आता आपण हे सर्व मटेरियल ॲड केल्याच्या नंतर आपण सुरुवात करणार आहे आपल्या टेक्स्टला. ओके, तर टेक्स्टला सुरुवात करण्याआधी इथं बघू शकता मी एक ग्रुप केलेला आहे. ओके, जर तुम्ही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं जर बॅनर नसेल पाहिलं ते बघून घ्या. त्याच्यामध्ये जो टेक्स्ट इफेक्ट आपण यूज केलेला आहे, ओके, त्यामध्ये मी बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये सांगितलेलं आहे. पूर्ण बॅनर डिझाईनमध्ये हा Shivrajyabhishek सोहळ्यानिमित्त आपण कसा टेक्स्ट इफेक्ट प्रोव्हाइड करायचा. जर ह्याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये म्हणून कमेंट करा, लॉंग व्हिडिओ मी तुम्हाला कमेंट बंद ठेवणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे झालेलं आहे. हे असणारे भावनो Shivrajyabhishek Sohala हा जो टेक्स्ट आहे इन्फिनिटी पंचवीस नंबरचा फॉन्ट आहे. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता दिनाच्या सर्व शिवभक्तांना त्रिवार शुभेच्छा. ओके, जे आपण डिझाईन वगैरे यामध्ये ॲड केलेलं आहे. इथं बघू शकता शायरी सह्याद्रीच्या कुशीत सनी चौघडे वाचले जे काय आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पूर्ण भावना एकदम स्टेप बाय स्टेप जी माहिती माझ्याजवळ आहे ती तुम्हाला मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात घ्या. शुभेच्छुक असणार आहेत बघू शकता श्री सुनील शंकर शेळके, जसं की तुम्ही पण असू शकता जे डिझाईन करतायत भावना, लक्षात घ्या. तुम्ही पण डिझाईन असाल ऑर्डर वगैरे जर तुम्हाला आले असतील तुम्ही यामध्ये चेंजेस वगैरे करू शकता. ओके, हे आहे बॅनर डिझाईन बघू शकता जे तुम्हाला थंबनेलवरती पाहायला भेटलं असेल. ओके, त्याच्यानंतर आता हे जे तुम्हाला मी जो पूर्ण एकदम बघू शकता हे बॅकग्राऊंडला पण तुम्ही यू वापर त्याचा करू शकता. ओके, मी ते ऑफ ठेवलेलं आहे कारण की ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे पूर्ण डिझाईनमधून, लक्षात घ्या. असं नाही की दिलेलं नाही आहे, जे आहे ते व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम स्पष्ट आपण डिझाईन सांगितलेले आहे. ओके, बघू शकता. त्याच्यानंतर आता हे जर आज आज फॉन्ट वगैरे जे आहेत हे फॉन्ट नॉर्मल फॉन्ट आहेत, बालू फॉन्ट आहे, जो देवनागरी फॉन्ट आहे त्याला कोणत्याही युनिकोडची गरज लागत नाही, जे काय आहे ते पूर्ण क्लिअर आपण सांगत असतो. ओके, थर्टी फाय चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाश डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी रेग्युलर व्हिडिओ येत राहतात भावांनो. कंटेंटनुसार आपण व्हिडिओ करत असतो. ओके, रोज व्हिडिओ येऊन भाऊ तुम्ही बघत नाही म्हणून व्हिडिओ करत नाही, लक्षात घ्या. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.